महानगरपालिकेच्या निवडणूक संदर्भातील मोठी अपडेट आहे ड महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत आयोगाच्या आदेशानुसार नगर विकास विभागाने महानगरपालिकांसाठी प्रभाग रचना करण्याचे आदेश काढले आहेत त्यानुसार ड वर्ग महानगरपालिकांसाठी चार सदस्यांचा प्रभाग असणार आहे प्रभागाचे प्रारूप तयार करणे आणि सदस्य संख्या निश्चित करून प्रभाग रचनेचे प्रारूप तयार करण्याची जबाबदारी महापालिका गांवर असणार आहे नगरविकास विभागाकडून मंगळवारी याबाबतचे आदेश काढण्यात आले आहेत त्यामुळे मागील तीन वर्षांपासून रखडलेले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला अखेर सुरुवात झाली आहे वर्गामध्ये अहिल्यानगर अमरावती अकोला कोल्हापूर सोलापूर सांगली भाईंदर उल्हासनगर भिवंडी जळगाव नांदेड धुळे मालेगाव लातूर चंद्रपूर परभणी पनवेल इथलकरंजी जालना या महानगरपालिकांचा समावेश आहे बिरो न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर